9 डिसेंबर रोजी बीडमधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आली होती. त्या हत्या प्रकरणात खंडणी संबंधात walmik karad यांचं नाव समोर आलं होतं आणि walmik karad हे धनंजय मुंडे यांचे राईट हँड असल्याचं म्हटलं जाते. सरपंच संतोष देशमुख यांची हत्या होऊन 22 दिवस झाले तरी आरोपीवर कोणती कारवाई झाली नाही. walmik karad हे दोषी असून यांना अटक करा अशी मागणी होत होती. पोलिसांना walmik karad यांना पकडण्यात अपयश आलं, पण अखेर walmik karad यांनी पुण्यामध्ये पाषाणला CID ऑफिससमोर शरण आले. walmik karad शरण येतानाचा व्हिडिओ सुद्धा व्हायरल होत आहे. त्यांनी सोशल मीडियावर व्हिडिओ पोस्ट करत मी सरेंडर होत असल्याचं म्हटलंय. त्यात त्यांनी म्हटले की बीड येथील केज पोलीस स्टेशनला खोटी खंडणीची फिर्याद दाखल झालेली आहे. CID office Pashan road Pune येथे मी सरेंडर होत आहे. राजकीय द्वेषापोटी यात माझं नाव येत आहे. संतोष भैया देशमुख यांची ज्यांनी कोणी हत्या केली त्यांना फाशीची शिक्षा व्हावी व जर या प्रकरणात माझं नाव आलं तर जे न्यायदेवता शिक्षा देईल ती मान्य करेन, असं वक्तव्य walmik karad यांनी सोशल मीडियाद्वारे केलेलं आहे. या प्रकरणावर तुमची प्रतिक्रिया काय आहे? तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.